चला लक्ष द्या. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल याच्या संदर्भात माहिती पाहणार आहे. महाराष्ट्राच्या भूगोलाची संपूर्ण माहिती या लेक्चरमधून तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या भूगोलामधले आपल्या येणाऱ्या परीक्षेला जे काही प्रश्न असतात ते सर्व या लेक्चरमधून त्या ठिकाणी पूर्ण होतील. सर्व लेक्चर व्यवस्थितरित्या पाहायचे. लेक्चर जसं संपेल, लेक्चरच्या शेवटचा भाग असणार आहे, याच्यावर परीक्षेने काय काय प्रश्न विचारलेत आतापर्यंत आणि भविष्यात काय विचारू शकते या सर्व बाबी आपण पाहणार आहे. जसं भूगोल संपेल, भूगोल संपल्यानंतर लगेच आपण इतिहासाला सुरुवात करणार आहे. इतिहास संपल्याच्या नंतर राज्यघटना सुरू होईल. राज्यघटना संपल्यानंतर समाज सुधारकाचे लेक्चर येतील आणि समाज सुधारकाच्या नंतर पंचायत राज होईल. जेणेकरून आता सध्या पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झाली. साधारणतः येणाऱ्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे आणि लेखी परीक्षा जी आहे ती आपली परीक्षा साधारणतः 3 महिन्याच्या आसपास होईल. म्हणजे आपल्याकडे 90 दिवस मिळतात आणि या 90 दिवसामध्ये आपण GS मधले जवळपास सर्व विषय आणि गणित बुद्धिमत्तेचे सर्व टॉपिक यूट्यूबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पोहोचवणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्याचं कुठल्याही पद्धतीचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि एखादी समस्या जर उद्भवली तर मास्तरपर्यंत जाण्याची गरज पडणार नाही. लगेच तो यूट्यूब चालू करेल, त्याच्यावरती तो पाठ पाहून घेईल आणि तिथं त्याची कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. आता महाराष्ट्राचा भूगोल पाहत असताना महाराष्ट्राचं स्थान काय आहे, विस्तार काय आहे, सीमा काय आहेत ह्या पाहाव्या लागतील. आणि मग स्थान समजून घेण्यासाठी पृथ्वी गोल आपणाला काय असतो हे बी पाहावं लागेल. त्याच्यामध्ये 2-4 कन्सेप्ट आहेत. एक आहे अक्षवृत्त, एक आहे विषुववृत्त, एक आहे मकरवृत्त, एक आहे कर्कवृत्त, एक आहे आर्कटिक वृत्त आणि एक आहे अंटार्क्टिका वृत्त. हे वृत्त म्हणजे काय असतात, त्याच्यामधलं अंतर काय असतं, याच्यावर सुद्धा परीक्षा प्रश्न विचारते. म्हणून महाराष्ट्राच्या भूगोलाला सुरुवात करण्यापूर्वी मी अक्षवृत्त काय असतात, विषुववृत्त काय असतात, त्याच्यामधलं अंतर काय असतं, कशाला म्हणतात, या सर्व बाबीचं सखोल चर्चा आपण करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग असतील, प्रशासकीय विभाग असतील किंवा प्रादेशिक विभाग असतील, मग महाराष्ट्रातली खनिज संपत्ती असतील, महाराष्ट्र नदी प्रणाली असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्रातले ऊर्जा प्रकल्प असतील, विद्युत प्रकल्प सॉरी, या सर्व बाबीवर चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आपण पाहून घेऊ पृथ्वी गोलावरती एखाद्या देशाचं स्थान कुठं आहे.
एखाद्या राज्याचं स्थान कुठं आहे. आणि परीक्षेने वारंवार विचारलं भारताचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार, त्याचबरोबर विशेष करून महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार. मग हे पाहण्यासाठी पृथ्वी गोल पहिल्यांदा समजावून घेऊ. काही शंका वाटली तर तसं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. पृथ्वी गोल आहे याचं चित्र मी इथे काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अक्षवृत्त कोणते, रेखावृत्त कोणते, या पृथ्वी गोलावरती असलेल्या काल्पनिक रेषा आहेत. नाहीतर तो उद्या उठणार आणि रस्त्याने फिरत बघणार, सरनं म्हटले विषुववृत्त आहे, त्याच्यानंतर अक्षवृत्त आहे, मग आपल्या राज्यातनं कुठून कुठून अक्षवृत्त गेलं, चला रस्त्याने फिरत पाहू आपण, असं पाहिल्यानंतर मिळणार नाही. या काल्पनिक रेषा आहेत म्हणजे काय, स्थान निश्चितीसाठी पृथ्वी गोलावरती या काढलेल्या रेषा आहेत. मग पहिल्यांदा समजून घेऊ अक्षवृत्त म्हणजे काय. अक्षवृत्त म्हणजे या निळ्या ज्या आडव्या रेषा दिसतात या सर्व अक्षवृत्त आहेत. पृथ्वी गोलावरच्या आडव्या आणि एकमेकांना समांतर रेषा आहेत. समांतर म्हणजे या रेषेतलं या रेषेतलं, मी निळ्या रेषेबद्दल बोलतोय, ही रेष आणि ही रेष, या दोघांमधलं अंतर समान आहे, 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 या दोघांमधलं अंतर समान आहे. म्हणजे अक्षवृत्त याचा अर्थ पृथ्वी गोलावर काढलेल्या आडव्या काल्पनिक रेषा, काल्पनिक रेषा कशा आहेत, एकमेकांना समांतर आहेत. समांतर म्हणजे दोन्हीतलं अंतर कायमस्वरूपी सारखं आहे. आता परीक्षा पुन्हा प्रश्न विचारते, एकूण अक्षवृत्तांची संख्या किती? एकूण अक्षवृत्त आहेत 181. मग आता लक्षात कसं ठेवणार? अक्षवृत्त याला समजू आपण अक्षय कुमार. मी ऍक्टर बद्दल नाही बोलत, माझ्या शेजारचा अक्षय कुमार बद्दल बोलतोय. अक्षय कुमार 90 घेतो, 90, पुन्हा 90 घेतो आणि पुन्हा 1 घेतो. 90 90 1, 90 90 1, 181. आणि हे घेतल्याच्या नंतर काय होतो? आडवा होतो, आडवा. म्हणजे लक्षात ठेवायचं, अक्षवृत्त अक्षय कुमार 90 90 1, 90 90 1, 181. आणि घेतल्याच्या नंतर आडवा होणार, म्हणजे आडव्या काल्पनिक रेषा ह्या अक्षवृत्त असतात. आता भविष्यात कधीही विसरायचं नाही, अक्षवृत्त म्हणजे आडव्या रेषा.
लक्षात येते? एकूण किती? 181. रेखावृत्त बघूया. रेखावृत्त म्हणजे ग्रीन लाईन आहेत. आता कॅमेरा तुला दिसतंय का नाही दिसत मला माहित नाहीये. इथून सुरू झाली, अशाच पद्धतीनं इथपर्यंत पोहोचली. अशा उभ्या ज्या रेषा आहेत मात्र त्या अर्धवर्तुळाकार आहेत, म्हणजे एकमेकांना समांतर नाही. समांतर म्हणजे नाहीत, म्हणजे इथं अंतर वेगळं आहे, इथं अंतर वेगळं आहे, इथं अंतर वेगळं आहे. कालांतराने अंतर कमी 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 होत गेलेलं आहे. त्या ज्या उभ्या अर्धवर्तुळाकार रेषा आहेत त्यांना म्हणतो आपण रेखावृत्त. उभ्या अर्धवर्तुळाकार ज्या रेषा आहेत त्या आहेत रेखावृत्त. हे किती आहेत? हे टोटल आहेत 360. किती आहेत? 360. सर हे कसं लक्षात ठेव? आता इथं अक्षय कुमार लक्षात ठेवलं, इथं रेखा लक्षात ठेव. अक्षय कुमार 1991 घेतल्यानंतर आडवा झाला, रेखा 360 घेऊन सुद्धा उभीच आहे. कशी आहे? उभीच आहे. 360 घेऊन सुद्धा किती आहे? उभीच आहे. म्हणजे रेखावृत्त हे उभे असतात आणि अक्षवृत्त हे आडवे असतात. अक्षवृत्त जे आहेत त्या दोन अक्षवृत्तामधलं जे अंतर आहे लक्षात ठेवा नेहमी. कुठं लिहू रे बाबा? इथं लिहितो. दोन अक्षवृत्तामधलं अंतर हे 111 किलोमीटर आहे. मात्र दोन रेखावृत्तामधलं अंतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं आहे. आता मी सध्या तुला तुर्तास देतो. विषुववृत्ताच्या वरती इथं जे आलेले अक्षवृत्त आहेत, आता विषुववृत्त म्हणजे काय समजून देणारं लक्ष आहे. विषुववृत्तावरती याच्यातलं अंतर सुद्धा किती आहे? 111 किलोमीटर आहे. मात्र जसं जसं विषुववृत्तापासून खाली येशील आणि जसं जसं विषुववृत्तापासून वरती जाशील तसं तसं याच्यामधलं अंतर काय होणार आहे त्या ठिकाणी कमी होत जाणार आहे. मग आता आपण समजून घेऊया मकर वृत्त, कर्कवृत्त आणि आर्किटिक वृत्त हे काय आहे आणि त्याचं माप किती असतं आणि याच्याबाबतची माहिती. ठीक आहे, काय जर लिहायचं असेल तर व्यवस्थितरित्या लिहा.